नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी एक जण भेटले होते आणि कायम चिंताग्रस्त चेहरा, त्यांच्याकडे बघितलं तरीसुद्धा असं वाटतं की अरे यांना सगळ्या जगाचं टेन्शन यांच्याच डोक्यावर आहे का. त्यांना आपलं सहज म्हटलं, हो कसली काळजी, नाही नातवाला ॲडमिशन मिळते की नाही, तो तिथे कसा राहील, इकडे मिळेल का तिकडे मिळेल का. आता त्याचे आईवडील त्याची चिंता करायला सक्षम आहेत ना, तुम्ही कशाला एवढी त्याची काळजी करता, डोक्यावर घेता. तर असे आपल्या आपल्या परिसरामध्ये आपल्या आजूबाजूला असे कितीतरी चिंतातूर लोकं दिसतात. म्हणजे ही चिंता करणारे लोकं जसे ज्येष्ठ असतात तसे तरुण पिढी पण करत असते, मधल्या वयातले करत असतात. कारण एक ती सवय असते सतत चिंता करत राहायची, सतत चिंता, जसं काही सगळा जगाचा भार यांच्यावरच आहे. तरुण पिढीतसुद्धा असे काही जण मुलं भेटतात आणि म्हणतात की मॅडम खूप काळजी वाटते हो, कसं होणार. जे आपल्या हातात नाही. एक लक्षात ठेवायचं की आपण परिस्थिती आणि लोकं आपण बदलू शकत नाही, त्यामुळे आपण आहे हा वर्तमान काळ छान घडवायचा. वर्तमान काळात जर छान वागलं तर भविष्यकाळ उज्ज्वल आहे. जे काही तुम्ही भूतकाळात तुमच्याकडनं समजा तरुण पिढीकडनं काही चुका झाल्या असतील तर त्या सारख्या डोक्यात घ्यायच्या नाही की माझ्याकडनं चुकलं, माझ्याकडनं चुकलं, आणि मग त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम तुमच्या वर्तमान होतो आणि वर्तमान बिघडला तर भविष्यकाळसुद्धा अंधकारमय होऊ शकतो. तेव्हा एक लक्षात घ्यायचं, विनाकारण चिंता करायची नाही. काही वेळेस असं पण असतं बघा की आपण म्हणतो चिंता आहे चिंता आहे, ती आपली असते एवढीशी चिंता असते, पण आपण विचार करून करून त्याचा असा मोठा राक्षस बनवतो आणि मग त्या चिंतेला काही सोल्युशन सापडत नाही आणि फक्त आणि फक्त आपल्या त्या त्या चिंतेचा आपल्या तब्येतीवर परिणाम होतो. तेव्हा अगदी सगळ्यांनी लक्षात घ्या की विनाकारण चिंता करू नका. परिस्थिती आपण कुठल्याही परिस्थितीवर मात करू शकतो असं सकारात्मक राहा. आलेल्या सम परिस्थितीला छान धैर्याने तोंड द्या. काही वेळेस चांगला प्रसंग असतो, वाईट प्रसंग असतो, दोन्ही याच्यामध्ये स्वतःचं व्यक्तिमत्व खूप छान असं बॅलन्स ठेवा की जेणेकरून एखादा प्रसंग आला तर तुम्हाला त्याला तोंड देता आलं पाहिजे. बऱ्याच जणांना अशी सवय असते की मी न असं बोललो, असं बोलायला नको होतं, तसं बोलायला वागायला नको होतं. झाली ना घटना, त्याच वेळेस तिथे समजा वाटलं असेल तर त्याच वेळेस तिथे सॉरी म्हणून मोकळं व्हायचं की हो मला त्या दिवशी असं असं झालं. पण त्याचा वर्षोनवर्ष कितीतरी जणं त्याचा ती घटना आपण आपल्या आयुष्यामध्ये कॅरी करत राहतात आणि मग त्याच्यामुळे तुमचं जे काय वागणं असतं त्या व्यक्तीबद्दलचं ते सुद्धा बदलतं.
या चिंतेमुळे तुमच्या शरीरावर कसा परिणाम होतो हे सांगते बरं का, की अतिचिंता केल्यामुळे तुम्ही वयापेक्षा म्हातारे दिसता. हे सगळे स्नायू असतात की नाही आखडून जातात, मानसिक थकवा येतो. हे सगळं इथून डोळ्यापासून, डोक्यापासून, तुमच्या मानेपासून इथे असं वाटतं की खूप असं शंभर टनांचं डोन ओझं तुमच्या खांद्यावर ठेवलेलं आहे. त्यामुळे अकाली म्हातारपण येतो. तुमचा चेहरा सुरकुतलेला दिसतो हे लक्षात ठेवायचं. तसंच केससुद्धा लवकर गळतात, पिकतात. तेव्हा हे सगळे आपण आपणच ओढवून घेतलेलं म्हातारपण आहे. त्यामुळे चिंतेला दूर ठेवायचं. आपलं व्यक्तिमत्व असं ठेवायचं की आपण हां येऊ देत काही पण मी तेवढा स्ट्रॉंग आहे, मी तेवढी स्ट्रॉंग आहे आणि मी त्या जे काही प्रॉब्लेम आला आहे त्याला मी फेस करू शकते. काही जणं असे एखादी घटना घडायच्या आधी असं त्याचं हे करतात, समोर अगदी त्यांच्या डोळ्यासमोर आता की असं असं हो झालं तर काय होईल, आधीच घाबरायचं आणि नकळत त्या सगळ्या गोष्टीचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होतो, झोपेवर परिणाम होतो. की किती जणांना दिवसेंदिवस झोप येत नाही. अति चिंतेमुळे एक ओसीडी नावाचा आजार आहे तो होतो. या आजाराचं लक्षण किंवा डिप्रेशन, डिप्रेशनमध्ये पण बरेच जण जातात अतिचिंतेमुळे. आणि ओसीडीचं लक्षण तुम्हाला सांगते की बरेच जण वारंवार हात धुत राहतात, वारंवार आपल्याला काहीतरी जंतुसंसर्ग झाला आहे का, वारंवार जायचं, कुलूप नीट लावलं आहे का बघायचं, गॅस नीट बंद केला आहे की नाही. ह्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला जी काही गोष्ट आठवत असते तीसुद्धा तुम्ही विसरून जाता. फ्रीजपर्यंत जाताना उघड फ्रीजमधनं काय उघडायचं आहे, काय उघडल्यावर आपल्याला काय हवं हेच विसरून जाता. कितीतरी जणं आपल्या मनातल्या मनामध्ये हे बोलत असतात आणि मग त्याचा अचानक त्याचा उद्रेक होतो. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की आपल्याला एखादी चिंता आहे तर तुमच्या जिवलग व्यक्तीबरोबर ही चिंता तुम्ही व्यक्त करा, लिहून काढा, जेणेकरून तुमच्या मनावरचा भार हलका होईल. नुसतं चिंता करत बसलं म्हणजे सोल्युशन मिळणार नाही. तेव्हा तुम्हाला जर छान राहायचं असेल, आयुष्य छान घालवायचं असेल तर चिंता करणं सोडून द्या. आपण परिस्थिती बदलू शकत नाही, जे व्हायचं ते होणारच आहे आयुष्यामध्ये आणि लोकांना तर त्याहून आपण बदलू शकत नाही. समोरच्या लोकांनी कसं रिॲक्ट व्हावं, कसं बोलावं, कसं वागवावं हे आपल्या हातात नाही. तेव्हा त्यांना सुधारायचं जायचं नाही, आपण आपलं धोरण ठेवायचं की मला असं वागायचं आहे. विनाकारण चिंता सोडून द्या, आयुष्यात आनंदी राहा, आनंदाने जगा. आयुष्य एकदाच मिळालेलं आहे, भरभरून जगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.